आज आपण बघतो इथे घरच्या घरी केक. तर साहित्य बघायचं आहे आणि तुम्ही सुद्धा हा केक बनवू शकता. तर इथे मी आहे ना डालडा घेतलेला आहे बघा. तर डालडाचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. दोन वाटी डालडा घ्यायचा आहे. तर याला वितळवलं नाही तरी पण चालेल आणि तुम्ही थोडंसं याला वितळवलं तरी पण चालेल, फक्त जास्त गरम टाकायचं नाही आहे तूप. तर बघा दोन वाटी बरोबर मी प्रमाण घेतलेलं आहे आणि तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा छोटा करायचा असेल तर फक्त एक वाटी घ्या. आता कसं आमचं फॅमिली जी आहे ती मोठी आहे आणि मी खूप दिवसानंतर केक बनवते. माझ्या मुलीचं खूप चाललेलं होतं की मम्मी खूप छान केक बनवते, तर म्हटलं चला.
बऱ्याच दिवसानंतर केक बनवायला घेतलेला आहे आणि घरच्यांना सगळ्यांनाच खायचा होता. तर बघायचा आहे केक आणि तुम्हाला लास्टपर्यंत मी दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे अंडी घेतलेली आहेत बघा. तर तुम्ही जे ऑप्श ऑप्शनल आहे अंड्यांचं, असं काही नाही,
तुम्ही स्किप पण करू शकता. जे कोणी नॉनव्हेज खाणारे नाही ते तर त्यांनी अंडे जे आहेत ते वापरायचे नाही ते. तर इथे मी चार अंडे घेतलेले आहेत. तुम्ही चार ऐवजी थोडेसे कमी पण घेऊ शकता, दोन पण टाकू शकता.
सल्फर वगैरे काही
काहीही याच्यामध्ये येऊन द्यायचं नाही आहे. तर अंडे आपले टाकून झालेले आहेत. तर हे आपण आता मिश्रण जे आहे ते सगळं एकजीव करणार आहोत. तर अंडे झालेले आहेत आपले सगळे टाकून. त्याच्यानंतर आपण आता ह्याच्यात टाकणार आहोत इथे बघा पिठी साखर. तर पिठी साखर पण मी घेतलेली आहे दोन वाटी.
तुम्ही जास्त पण घेऊ शकता अडीच वाटी साखर, कारण का गोड ज्यांना जास्त हवं असेल ना तर त्यांनी थोडंसं जास्त पिठी साखर टाकली तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. अडीच वाटी तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यानंतर बघा इथे घेतलेला आहे आपण रवा. तर इथे बघा रवा घेतलेला आहे आणि सपाट वाटी रवा घ्यायचा आहे. तर दोन वाटी रवा घेतला आहे. तर रवा पण आपण बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण घेणार आहोत मैदा. तर हा बघा मैदा चाळून घेतलेला आहे आणि मैदा पण दोन वाटी घ्यायचा आहे.
तर बघा ह्या पद्धतीने केक अगदी मस्त आणि स्पॉन्जी होतो. लेअर पण खूप मस्त दिसतात त्याचे आणि ओव्हनची सुद्धा ह्याला गरज नाही. तर बिगर ओव्हनचा केक कसा बनवायचा हाच व्हिडिओ कंटिन्यू करा. बिगर ओव्हनचा केक आहे हा, त्याला ओव्हनची गरज नाही. तर तो आपण कसा केलेला आहे त्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघावा लागणार आहे. तर आत्ता ना इकडे मी घेतलेला आहे उलटणीच्या साहाय्याने इथे हे मिश्रण जे आहे ते अगदी व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. जितकं जास्त तुम्ही हे मिश्रण एकजीव कराल ना जो आहे तो जाळीदार म्हणजे स्पॉन्जी होणार आहे.
तितका तुमचा केक
तेव्हा तुम्ही येथे ना ब्लेंडरचा सुद्धा वापर करू शकता. ब्लेंडर जर का असेल, आता आम्ही ब्लेंडर वगैरे सगळं काढलेलं होतं पण मी हातानेच करते इकडे.
तर त्याच्यानंतर बघा इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. गरम दूध घ्यायचं नाही आहे, कोमट दूध घ्यायचं आहे. तर दूध पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर घेतलेलं आहे इथे मी व्हॅनिला इसेन्स. तर इसेन्स पण घ्यायचा आहे. तर छोटा चमचा असतो ना आपला, तो घ्यायचा आहे. चहा पावडरचा जो चमचा असतो ना तो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे बेकिंग पावडर जे असते ना, मोठा चमचा जो असतो ना, आणि ती पण टाकायची आहे.
ती घ्यायची आहे चमचा भरून,
बेकिंग पावडर टाकल्यानंतर आहे ना हे मिश्रण जे आहे ते खूप जास्त वेळ फेटायचं आहे. जेवढं तुम्हाला फेटता येईल किंवा तुम्ही ब्लेंडरने सुद्धा हे मिश्रण जे आहे ते एकजीव करू शकता. तर मी आहे ना खूप फेटलेलं हे म मिश्रण जे आहे ते त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या होत्या ना आपल्या तुपाच्या, तर तुपाच्या सगळ्या ज्या गुठळ्या होत्या त्या सगळ्या मी फोडलेल्या आहेत. आणि हे मिश्रण जे आहे ते एकजीव केलं तो परत टाकलेला आहे अर्धा चमचा आणि परत एकदा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे बेकिंग सोडा जो आहे
बघा जेवढं तुम्हाला फेटता येईल. तर हेच तर केकचं सगळं मेन जे आहे ना ते. त्याच्यानंतर आपला खाण्याचा जो सोडा आहे तो फक्त चिमूटभर टाकायचा आहे. तर खाण्याचा सोडा झालेला आहे आपला टाकून. आणि परत एकदा हे मिश्रण जे आहे ते फेटून घ्यायचं आहे बघा. तर फास्टमध्ये हे फेटायचं आहे. एकदा खाण्याचा सोडा आणि बेकिंग सोडा ह्याच्यात टाकला ना तर मिश्रण जे आहे ते खूप फेटत राहायचं आहे. त्यांनी ना केक अगदी जाळीदार आणि स्पॉन्जी होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा याची टेस्ट खूप आवडेल. अगदी भारी होतो हा केक.
त्यानंतर
नंतर घेतलेला आहे इथे जाडबुडाचं पातेलं आणि त्याला आहे ना चारी बाजूने असं तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडं, जेणेकरून आपला केक जो आहे तो अगदी मस्त निघतो. भांड्याला कुठेही चिटकत नाही किंवा जळतसुद्धा नाही. तर सगळीकडं पातेल्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि हे सगळं जे आपण फेटून घेतलेलं मिश्रण होतं ना हे सगळं आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर वरतून टाकायचे आहेत टुटी फ्रुटी. तुम्हाला जे जे ड्राय फ्रूट्स टाकायचे आहेत ते तुम्ही वरतून टाकू शकता. पीठ भरपूर त्याच्यावरती थोडंसं भुरभुरायचं आहे किंवा तुम्ही केक तयार झाल्यानंतर पण ड्राय फ्रूट्स जे आहेत ते त्याच्यावरती टाकू शकता. तर बघा इथे आपण सगळे ड्राय फ्रूट्स आणि टुटी फ्रुटी जी आहे ती टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर आपण जे पातेलं घेतलं होतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यात ठेवायचं आहे. खाली वाळू ठेवलेली आहे आणि वरती हे पातेलं जे आहे ते ठेवलेलं आहे. वरतून झाकण ठेवलं आणि त्याच्यावरती ठेवलेलं आहे खलबत्ता. तर दोन खलबत्ते ठेवलेले आहेत जेणेकरून वाफ जी आहे ती बाहेर जायला नको. आणि खाली वाळू ठेवलेली आहे. वाळू जे आहे ते मोठे पातेल्यात वाळू आहे आणि वरती छोटं पातेलं जे आपण जे केकचं मिश्रण आहे ना ते ठेवलेलं आहे. तर इथं बघा आमच्या वरमाया ह्या दोघी सगळ्या बाहेर भिजून आल्या होत्या. त्याच्यानंतर चेक करत आहोत इथे. तर बघा अशा पद्धतीने समजतं आपल्याला की केक झाला की नाही. सुरी टाकून बघितली, सुरीला बिलकुल केक जो आहे तो चिटकलेला नाही आहे. तर आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे. तर इथे ना केक काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का कोळसा असेल तर वरती झाकणावरती कोळसा टाका, नसेल तर तुम्ही इकडे ही जी गरम गरम वाळू आहे ना हीच काढून याच्यात झाकणावरती ठेवायची आहे. जोपर्यंत ही वाळू थंड होत नाही तोपर्यंत तशीच ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपला केक जो आहे तो पण सेट होतो खाली पातेल्यात आणि अजिबात कुठेही चिटकत नाही. तर बघा आता मला वाटलं होतं ही वाळू थंड झाल्यानंतर मग आप केक जो आहे तो भांड्यात म्हणजे ताटामध्ये पलटी करतानाही तुम्हाला मी व्हिडिओ शूट करून दाखवणार होते. आता नेक्स्ट टाईम मी तुम्हाला दाखवीलच. तर आमच्या पोरांना अजिबात दम नाही. मी इकडे मशीनवरती बसायला आले आणि त्यांनी लगेच केक जो आहे तो पलटी पण केला. तर तुम्हाला मी दाखवते फायनल केक आपला कसा झालेला होता आणि किती स्पॉन्जी झालेला होता. तर वाळू खूप गरम असते आणि वरतून झाकण जे आहे ते तापल्यानंतर आहे ना वरतून पण त्याला शेक लागतो. संपूर्ण ताटावरती मी वाळू पसरवलेली होती आणि वाळू जी आहे ती खूप गरम झालेली होती. तर अशा पद्धतीने आपण हे ठेवलेलं आहे सेट होण्यासाठी. तर जोपर्यंत ही वाळू थंड होत नाही तोपर्यंत त्याला हात वगैरे काही लावायचा नाही. वाळू थंड होऊ द्यायची आहे आणि आपला केक जो आहे तो फायनली तयार झालेला आहे. एवढीच प्रोसेस आहे याला, बाकी तुम्हाला ओव्हनची सुद्धा गरज नाही आहे.
आमच्या पोरांना काही दम नाही आहे. हे बघा केक आपला झालेला आहे फायनली, मस्त झालेला आहे टेस्टी. पण मी येऊपर्यंत शूट घ्यायला त्यांनी कापला पण आणि काढला पण.
मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा केक नक्की मला कमेंट करून सांगा आणि याला तुम्ही घरच्या घरी अजून डेकोरेट पण करू शकता. चला भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.